श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 4 दिवसावर, 8 दिवसावर, 15 दिवसावर बोलता बोलता उद्यावर होळी पौर्णिमा आलेली आहे. उद्या आहे होळी पौर्णिमा आणि वार आहे गुरुवार. तर आपल्याला गुरुवारच्या काही सेवा, उपाय आणि पौर्णिमेचा खास उपाय सुद्धा करायचा आहे. आता बऱ्याच महिलांचे प्रश्न आले की सत्यनारायणाची पूजा केव्हा करावी, तर उद्याच तुम्ही सत्यनारायणाची पूजा सुद्धा करू शकता. ज्या ज्या महिला प्रत्येक पौर्णिमेला पूजा सत्यनारायणाची करतात, ज्यांना उद्यापन करायचे आहे ते सुद्धा उद्याच्या दिवशी उद्यापन देखील करू शकतात. काहीही त्यामध्ये म्हणजे काळजी करण्यासारखं काही कारण नाहीये. ज्यांची नित्यसेवा चालू आहे किंवा संकल्पयुक्त सेवा आहे त्यांनी मात्र उद्याच्या दिवशी उद्यापन करू नये. उद्याचा गुरुवार सोडून द्यावा, म्हणजे त्या ह्याच्यात काउंट करू नये आणि मग नंतर उद्यापन करावं. म्हणजे तुमची ही सेवा आणि ती सेवा असं एकत्र काही होणार नाही. तर उद्या आहे पौर्णिमा, ती सुद्धा हुताशनी म्हणजे होळी पौर्णिमा. आणि या दिवशी केलेले उपाय मी तुम्हाला अगदी खूप दिवस झाले सांगते की अत्यंत जास्त महत्त्वाचे आहेत. सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगावेसे वाटेल की होळी पौर्णिमेच्या दिवशी तंत्र मंत्र ह्या ज्या वाईट शक्ती असतात, आपण त्याबद्दल खरं जास्त न बोललेलं चांगलं, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत. त्यामुळं अशा वाईट शक्तींना आपल्या आयुष्यात ना प्रवेश आहे ना आपल्यावर कुणी तसं काही करू शकतं. पण तरीही काही लोकांना हा त्रास होतो. कसा काय होतो, कारण समोरच्याची बुद्धी चांगली नसते. आपण कितीही चांगला असो तरीही समोरचा आपल्याबद्दल काय विचार करतं हे आपण कधीच, म्हणजे अगदी घरातली व्यक्ती सुद्धा तुमच्याविषयी काय विचार करते हे आपण कुणाच्या आत जाऊन सांगू शकत नाही. आणि उद्याच्या दिवशी म्हणजे वर्षातून एकदा येणाऱ्या होळी पौर्णिमेला या गोष्टींना जास्त म्हणजे निगेटिव्हिटीला जास्त प्रमाणात जोर येतो. म्हणजे या दिवशी केलेल्या त्या गोष्टी सफल होतात असं म्हटलं जातं. विश्वास ठेवायचा असेल तर बघा, जशी चांगली शक्ती आहे तशी वाईट शक्ती पण आहे, जशी पॉझिटिव्हिटी आहे तशी निगेटिव्हिटी पण आहे. अचानक एखादी दुःखद घटना किंवा संकट आल्यावर आपण म्हणतोच ना, कोणाचं काय वाईट केलं होतं म्हणून माझ्या आयुष्यात असं झालं. तर ते नेमकं हेच असतं की कोणाला तरी आपलं चांगलं न बघवणे, आपल्या आयुष्यातलं सगळे सुख न बघवणे, समोरच्याची त्याला नजर लागणे, या गोष्टींसाठी सुद्धा आणि तंत्र मंत्र बाधा ज्या गोष्टी करतात, लक्ष्मीबंधन वगैरे, त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे अशा विचित्र आणि वाईट लोकांसाठी सुद्धा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग यासाठी आपण आपले प्रोटेक्शन कसे करावे, तेच मी तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे आज सांगणार आहे. उद्या तुम्हाला या गोष्टींचे पालन करायचे आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी कायमच महिलांना सांगते, आपण जे केस विंचरतो, आपले जे केस गळतात ते कधीही घराच्या बाहेर टाकू नका, त्यातून त्या शक्तींना प्रवेश मिळतो. म्हणून ते डस्टबिनमध्येच गेले पाहिजेत, कागदात गुंडाळूनच गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, तुमचे, मुलांचे, पतीचे, पत्नीचे, लहान मुलांचे कोणाचेही कपडे बाहेर वाळत घालू नका आणि त्यातल्या त्यात आजच्या रात्री तर या गोष्टी पाळाच पाळा. त्याचप्रमाणे तुम्हाला कुणी उद्या म्हटलं, हे घे तुळजापूरचा अंगारा लाव किंवा कुठला अंगारा लाव, आम्ही इकडून जाऊन आलो, हे घे अंगारा, असं जर दिलं तर ठेवून द्या, आम्ही नंतर लावतो असं म्हणा, नकार देऊ नका आणि ते देवाचं नाव घेऊन टाकून द्या. पण उद्याच्या दिवशी या गोष्टी टाळा. त्याचप्रमाणे <clears throat> पांढऱ्या रंगामध्ये म्हणजे पांढरी मिठाई, पांढरं दूध, पांढरे पेढे, कुठलीही पांढरी खाण्याची वस्तू, भात, ताक या गोष्टी उद्या दुसऱ्याच्या घरच्या स्वामी सेवेकरांच्या सोडून सांगते मी तुम्हाला, दुसऱ्यांच्या घरच्या मिठाई हे उद्या चुकूनही पांढरं अगदी खोबरं नारळ जरी फोडलेला कुणी पौर्णिमेचा तुम्हाला धर हा तुकडा खा, मंदिरासमोर वगैरे असेल चालेल, पण आयरा गैरा कोणी तुमच्या शेजारी आला पाजारी आला धर बाबा प्रसाद ठेवून द्या, बाजूला द्या, तळ्यात टाकून द्या, झाडात टाकून द्या, पक्ष्यांना खायला घाला, पण तुम्ही खाऊ नका. ही काळजी तुम्ही घेऊ शकता. चौक जे असतात, चार बाजूला रस्ते फुटणारे चौक जे असतात, अशा ठिकाणी उद्याच्या दिवशी बरीच लोक कुठं दही भात, कुठं गुलाल, कुठं काय असे विचित्र विचित्र उतारे टाकत असतात. लिंबू असेल, काय असेल, अशा गोष्टींना शक्यतो ओलांडू नका. म्हणजे प्रयत्न करा की तुमच्याकडून चुकूनही अशा गोष्टी होणार नाहीत. महिलांनी, विशेष करून महिलांनी केस सोडून बाहेर जाण्याचा टाळा. म्हणजे छोट्या मुलींचं चालतं, पण ज्यांचे आपले आता मोठे केस आहेत अशांनी केस सोडून उद्याच्या दिवशी जाणं टाळा. समुद्रावर, नदीवर, पाण्याच्या ठिकाणी उद्याच्या दिवशी जाणं टाळा. काहीही उद्याच्या दिवशी जाणं टाळा. तर या या खबरदारी तुम्हाला उद्याच्या दिवशी घ्यायच्या आहेत. आता ही झाली काळजी की तुम्हाला उद्याच्या दिवशी काय काळजी घ्यायची आहे. तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर तुमचा ओरा क्लीन करायचा आहे. आता ओरा क्लीन करण्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो सगळ्यांसाठी उद्या तुम्ही करा, खूप चांगला उपाय आहे आणि याच्यामुळे तुमच्यावर कोणतीही बाधा होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये उद्या एक एवढं एवढं असं मीठ द्या, मीठ प्रत्येकाच्या घरातल्या हातामध्ये. संध्याकाळी सगळी घरी आली, कामावर जाऊ दे कुठं जाऊ दे, मीठ द्या. ते मीठ घेऊन एक 5 मिनिटं बसा, साधं मीठ जे आपण जेवणात वापरतो, असं मूठ धरून बसा एक 5 मिनिटं आणि त्यानंतर वॉश बेसिनमध्ये त्याच मिठाने हात धुवून टाका. तुमच्यावर कुणीही काहीही केलं असेल समजा ह्याच्या आधी काल, तर ते सगळं निघून जाईल. त्याचप्रमाणे मिठाने उद्याच्या दिवशी मीठ घ्या, थोडीशी मोहरी घ्या आणि सगळ्यांभोवती ओवाळून ती तुम्हाला होळीत टाकायची आहे. अजून एक तुम्हाला सांगावं असं वाटेल की होळीमध्ये नारळ आठवणीने टाका. तर मला परवा एक कमेंट आला होता की होळीच्या राखेचे उपाय नका सांगू कारण ते चुकीचे असतात. म्हणजे होळीमध्ये आपण अशा वस्तू टाकतो, पण त्या फ्रेंडला म्हणजे त्या मैत्रिणीला मला सांगावं असं वाटेल की होळीमध्ये जरीही आपण निगेटिव्हिटी रिमूव्ह होण्यासाठी काही वस्तू टाकल्या तरीही त्यात जाऊन त्या भस्म होतात. त्यामुळं त्याची जी विभूती असते ना होळी देवतेची, ती खूप पवित्र असते. त्याच्या राखेनं तुम्हाला कुठलेही अपाय होणार नाही. तर होळीच्या राखेचे अचूक उपाय घेऊन मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये येईल. तुम्हाला ते व्हिडिओ अत्यंत म्हणजे महत्त्वपूर्ण असणार आहे आणि काळजी न करता करा, कारण गेल्या वर्षीचे बरेच कमेंट मला परवा दिवशी पण आले की ताई आम्ही ते उपाय केले आणि आम्हाला बराच सारा फायदा झाला. तर अनेक विविध उपाय शास्त्रामध्ये लिहिलेले आहेत होलीचे, तर ते कसे करावे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे संध्याकाळचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. होळी पौर्णिमा हा असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. आता सेवा कोणत्या करायच्या आहेत? श्रीसुक्त म्हणा, 11 वेळा श्रीसुक्त म्हणा, 11 वेळा पुरुष सुक्त म्हणा, 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. त्याचप्रमाणे तुम्ही उद्याच्या दिवशी स्वामी स्तवन म्हणा, महाराजांच्या 11 माळी जप करा. गुरुवार आहे, संपूर्ण सारामृताचे पठण करा. अनेक उपाय या दिवशी आपण करू शकतो, अनेक सेवा आपण करू शकतो. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तुमच्या इथे कुठे मंदिर असेल तर पिवळे पेढे, पिवळे बुंदीचे लाडू आणि पिवळा झेंडूचा हार हे तुम्ही अर्पण करू शकता. उद्या गुरुवार आहे, केंद्रामध्ये जाऊ शकता. उद्याच्या दिवशी श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्याच्या दिवशी जर शक्य असेल तर केंद्रात जाऊन खडीसाखर, नारळ हार हे तुम्ही देऊ शकता. प्रत्येकाने होळीमध्ये स्वतःच्या नावचा एक नारळ सोडायचाच आहे, आठवणीने, काहीही झाले तरी. ताई तुमची परिस्थिती प्रत्येकाच्या नावाने एक नारळ आणण्याचा, एकच नारळ सगळ्यांवरून ओवाळून टाका 7 वेळा, घरावरून ओवाळून टाका 7 वेळा, दृष्ट निघू दे म्हणून सांगा आणि तुम्हाला हा नारळ ह्याच्यामध्ये होळीमध्ये टाकायचा आहे. कापूर सुद्धा तुम्ही होळीमध्ये टाकू शकता, जेणेकरून हवेतले जे जंतू, विविध प्रकारचे वाईट शक्ती हे असतात ते निघून जावेत.
आणि पुन्हा एकदा सांगते की होळीची विभूती कधीही वाईट नसते. होळीची विभूती ही अत्यंत पवित्र मानली जाते. त्याचे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात दिलेले आहेत आणि ते मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की संध्याकाळी पण बघा. कालचा, परवाचा, होळीचे आपण 4-5 दिवसांपूर्वीपासून म्हणजे जवळजवळ 8 दिवस झाले होळीचे व्हिडिओ मी टाकत आहे, तर ते अवश्य जाऊन चेक करा. त्याचप्रमाणे आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल याही चॅनेलला प्रेम द्या. आपली स्वामींची गाथा हे चॅनेल होतं ते मी गुरुवारपासून म्हणजे उद्यापासून ते जे हिंदी रेमेडीमध्ये कन्व्हर्ट केलं होतं तर मी ते पुन्हा मराठीमध्ये करणार आहे. पण काहीही म्हणा, हिंदी भाषा आणि माझा मेळ बसत नाही. म्हणजे तुम्हाला मराठी लोकांना याचा अनुभव असेल की कित्येक शब्द असे आहेत की मला छान छान उपाय तर द्यायचेत, पण ह्याला काय म्हणतात हे मला गुगलला सर्च करावं लागतं. मग एवढ्या अवघडात शिरण्यापेक्षा आपली स्वतःची भाषा, आपली भाषा आहे, हिंदी पण मातृभाषा आहे आणि मराठी आपली बोलीभाषा आहे, तर आपण मराठीमध्येच व्हिडिओ करूया असं मी ठरवलं. त्यामुळे उद्याच्या दिवशी गुरुवार आहे, स्वामींची गाथा हे आपलं चॅनेल मी पुन्हा चालू करणार आहे. आता तुम्हाला आपल्या चॅनेलबद्दल सांगते. सगळ्यात महत्त्वाचं माझं चॅनेल, आपलं चॅनेल Indian mom Sunetra. 2 नंबरला माझं आवडतं, तुमचं आवडतं चॅनेल सुनेत्राज लाईफस्टाईल, ज्याच्यावर मी माझे पर्सनल व्हिडिओ शेअर करत असते. तिसरं चॅनेल आहे स्वामी माझे सर्वस्व, याही चॅनेलला तुमचा छान प्रतिसाद आहे. हे आपलं एक चॅनेल आहे आणि स्वामींची गाथा हे आपलं एक चॅनेल आहे. यातल्या जास्तीत जास्त Indian mom Sunetra आणि सुनेत्राज लाईफस्टाईलवर मी जास्त ॲक्टिव्ह असते. मात्र गुढीपाडव्यापासून चारही चॅनेलवर रोज किमान एक व्हिडिओ यावा याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. कधी कधी तब्येत साथ देत नाही, पण जेवढं जमेल आठवड्यातून 3 व्हिडिओ तरी या बाकीच्या चॅनलवर टाकण्याचा माझा प्रयत्न राहील. बाकी माझं संपूर्ण लक्ष असतं ते Indian mom Sunetra आणि सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर, कारण माझा मूळ आहेत ते आणि मला आयुष्यात काहीतरी नवीन किंवा दिशा दाखवली आहे माझ्या आयुष्याला, ती याच चॅनलला दाखवली. त्यामुळं या चॅनेलला आणि या माझ्या तुमच्यासारख्या सुंदर अशा फॅमिलीला मी कधीही विसरू शकत नाही. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही मला प्रेम देता, सपोर्ट करता, मला समजून घेता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.